वाडा प्र उभाळ आलेला आहे आमच्या विभागात वाडा प्रमाळ्यामध्ये परिस्थिती अतिशय भयानक आहे आपण आपण या वायू उन्हामध्ये लागवण्याची तयारी करतो आज अतिशय भयानक परिस्थिती वाडा प्राणी उगाळ्यामध्ये आहे या आणून बोलणाऱ्या संत विभाग त्रिपक्ष याची आपण बघू शकतो काय परिस्थिती आहे वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये आज जी भयानक परिस्थिती उद्भवली आंतरविभागामध्ये स्त्री कक्षामध्ये वॉशरूमचं पाणी म्हणजे संडात वापरूमचं पाणी स्त्री कक्षामध्ये येत आहे त्याची माती आणि हा पाणी हा इथे डोका साधलेला आहे आपण बघू शकता पण इथे कुठल्याही अधिकाऱ्यांना किंवा लोकप्रतिनिधींना वेळ देण्याला वेळ देण्यासाठी याची पाहणी करण्यासाठी वेळ नाही म्हणून आम्ही भूमिपुत्र संघटनेच्या मार्फत या सर्व वाडा ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार उघडकीस आणत आहे आपण पाहू शकता हा पाणी किती साठा आहे आणि बाहेरील माती किती आहे बघू शकता आपण इथून पाणी, पाणी आताही चालू आहे हे वॉशरूम आहेत स्वच्छता गृह स्त्री स्वच्छता गृह वाडा ग्रामीण रुग्णालयाचे अतिशय भयानक परिस्थिती या वाडा ग्रामीण रुग्णालयाची हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय म्हणून घोषित झाल्यानंतर इथं कुठलीही सोयीसुविधा नाहीत याकडे लक्ष देणार कोण हा समस्त वाडा शहरवासियांचा आणि वाडा तालुक्यांच्या लोकांचा मोठा प्रश्न आहे संतप्त विषय आहे काही त्या पेशंट आहेत आमच्या माता भगिनी इथे ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार घेतात पण कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा इथे उपलब्ध नाहीत याचा जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहे धन्यवाद